अतिशय महत्वाचा मुद्दा, बेणेमळा व्यवस्थापन. बेणेमळा व्यवस्थापन, स्वतःचं बेणं स्वतः तयार करणे किंवा कारखान्याच्या धोरणामध्ये प्रत्येक गावामध्ये एक दोन प्लॉट तरी बेण्याचे तयार केले पाहिजेत. आणि या बेणेमळाच्या नियोजनासाठी पहिला मुद्दा बेण्याचे निकष मगाशी मी सांगितल्याप्रमाणे बियाण्याची क्वालिटी चांगली असली पाहिजे आणि त्याला तीन स्तरी बेणेमळा पद्धतीमधलं बियाणं घेतलं पाहिजे. पाठीमागची मंडळी डळमळीत झालेली दिसत आहेत, उठून काही बाहेर फिरताना दिसत आहेत, कोणी लिहिताना दिसत नाही. यानंतर थोडीशी परीक्षा घेण्यात येणार आहे दहा मार्काची, हे पण माहितीसाठी सांगतो. त्यामुळे लिहायचं का नाही लिहायचं तुम्ही ठरवा. दहा मार्काची परीक्षा आहे आणि याचे पेपर साहेबांच्याकडे जाणार आहेत, अमित भैया साहेबांच्याकडे जाणार आहेत, हे पण सांगतो. तर तीन स्तरी बेनेमळा पद्धत यामधलं बियाणं घेतलं पाहिजे. प्रशिक्षण सॉरी ऊस संशोधन केंद्र जे आहेत, उदाहरणार्थ व्ही एस I असेल, पाडेगाव असेल, या ठिकाणी जे बियाणं तयार केलं जातं त्याला मूलभूत बियाणं म्हणतात, याला ब्रीडर सीड म्हणतात. ब्रीडर सीड कुठं तयार होतं? व्ही एस I किंवा पाडेगावमध्ये. तिथून बियाणं आणून आपल्या फार्मवर आपण जर लावलं, आपल्या संशोधन केंद्राच्या फार्मवर लावलं किंवा निवडक शेतकऱ्यांच्या शेतावर जर लावलं तर त्याला म्हणतात फाउंडेशन सीड. तिथून बियाणं आणलं, तुमच्या शेतात उभं झालं, त्याला फाउंडेशन सीड म्हणतात, पायाभूत बियाणं. आणि तुमच्या शेतामधलं तुम्ही एक वीस पंचवीस शेतकऱ्याला बियाणं वाटलं तर त्याला म्हणतात प्रमाणित बियाणं, certified seed. Breeder seed, foundation seed आणि सर्टिफाईड सीड. उदाहरणार्थ एक एकराचं जर ब्रीडर सीड जर तुम्ही आणलं एक एकराचं, तर त्याच्यापासून पुढच्या वर्षी कमीत कमी पंचवीस एकर आणि जास्तीत जास्त चाळीस एकराचं फाउंडेशन सीड तयार होतं. आणि त्याच्या पुढच्या वर्षी कमीत कमी अडीच हजार एकर आणि जास्तीत जास्त चार हजार एकराचं सर्टिफाईड सीड तयार होतं. एकास पंचवीस किंवा एका चाळीस, एकास पंचवीस किंवा एका चाळीस या पद्धतीनं ब्रीडर फाउंडेशन सर्टिफाईड. आता यामध्ये आमचे ऊस विकास अधिकारी, शेती अधिकाऱ्यांचा रोल महत्वाचा आहे. चार वर्षातून एकदा बियाणं बदल करायचा असेल तर तीन स्तरी बेनेमळा प्रोग्राम दरवर्षी राबवला पाहिजे. म्हणजे उदाहरणार्थ पाडेगावमध्ये एक एकर बियाणं आणलं, तुमच्या शेतावर एक एकरचं बियाणं पुढच्या वर्षी पंचवीस एकराला वाटलं, पंचवीस एकराचं अडीच हजार एकराला वाटलं, असा प्रोग्राम दरवर्षी चालू ठेवला तर आपल्या ह्या ऊसाच्या जाती ज्या बदलायच्या आहेत, बियाणं भेसळ बदलायचं आहे, यासाठी तीन स्तरी बेनेमळा प्रोग्राम आपल्याला महत्वाचा ठरणार आहे. संशोधन केंद्रावर व्ही एस I किंवा पाडेगावच्या संशोधन केंद्रावर एम एच ए टी treatment केली जाते, मॉइस्ट हॉट एअर ट्रीटमेंट.
बाष्प उष्ण जल प्रक्रिया, मराठीमध्ये बाष्प उष्ण जल प्रक्रिया, चोपन्न डिग्री तापमानाला अडीच तास बियाणं, उदाहरणार्थ मोठा एक कुकर असतो, त्या कुकरमध्ये बियाणं ठेवलं जातं आणि कानीचे गवताळवाडीचे जंतू त्यामध्ये सगळे मारले जातात आणि ते बियाणं आणून तुम्हाला दिलं जातं. त्यामध्ये कानी आणि गवताळवाढ प्रमाण कमी येतं. तुमच्या जमिनीत असेल तर येऊ शकतं, परंतु शक्यतो तीन स्तरी बेणेमळा पद्धतीमधल्या बेण्यामध्ये कानी आणि गवताळवाढ ही कमी असते. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला तीन स्तरी बेणेमळा पद्धतीमधलं बियाणं आणणं आणि आपल्या भागामध्ये तीन ते चार वर्षातून बियाणं बदल करण्यासाठी हा प्रोग्राम राबवणं गरजेचं आहे. सर्व शिडीओ साहेबांना प्रोग्राम कळाला का? शिडीओ साहेबांना कळाला आपल्याला कसं मल्टिप्लिकेशन करायचं? आता हे जे बियाणं आहे, हे बियाणं तयार करत असताना महत्वाचा मुद्दा काय आहे, त्याचे खताचे डोस काय आहे. वास्तविक पाहता हे ट्रेनिंग ते नाही आहे, पण मोठा मोठा मी आकडा तुमच्या समोर सांगण्याचा प्रयत्न करतोय. त्याचे खताचे डोस सुद्धा जर आपल्याला लिहायचे असतील तर लिहून ठेवा. शिफारस काय आहे? शिफारस आहे की साधारणपणे सहाशे सत्तर दोनशे पंचवीस दोनशे पंचवीस एनपीके ची शिफारस आहे.
चारशे चारशे एकशे
बघा, आडसारीची शिफारस चारशे सत्तर चार सॉरी चारशे एकशे सत्तर एकशे सत्तर एनपीके ची आहे, त्याच्यापेक्षा जास्त याची शिफारस आहे.
चारशे सत्तर एकशे सत्तर हो.
किती? सहाशे सत्तर दोनशे पंचवीस दोनशे पंचवीस एनपीके प्रति हेक्टर. एकर मध्ये पाहिजे असेल तर दोनशे अडुसष्ट नव्वद नव्वद, एकर मध्ये दोनशे अडुसष्ट नव्वद नव्वद. आणि एका गुंठ्याचं पाहिजे असेल तर एन येतो सहा पॉईंट सात, पी येतो दोन पॉईंट पंचवीस आणि के येतो दोन पॉईंट पंचवीस. बघा, मी हेक्टरचं सांगितलं, त्यानंतर एकरचं सांगितलं, त्यानंतर एका गुंठ्याचं सांगितलं. हा साहेब आले, चालू द्या, चालू द्या. करत असताना आपल्याला खताचे डोस लिहून ठेवा. प्रति हेक्टर सहाशे सत्तर दोनशे पंचवीस दोनशे पंचवीस एन पी के प्रति हेक्टर किलो प्रति हेक्टर. एकर मध्ये दोनशे अडुसष्ट नव्वद नव्वद किलो प्रति एकर आणि एका गुंठ्यासाठी सहा पॉईंट सात एन, दोन पॉईंट पंचवीस पी आणि दोन पॉईंट पंचवीस के. आता ह्याचं मी डायरेक्ट पोत्यात काढलेलं आहे. हे झालं शास्त्राच्या भाषेत. पोत्यामध्ये एका हेक्टरला जर बेनेमळ्याला खताचे डोस जर द्यायचं म्हटलं, हेक्टरला अडीच एकराला तेहतीस बॅग युरिया लागतो, तेहतीस बॅग युरिया, अठ्ठावीस बॅग सिंगल सुपर फॉस्फेट आणि साडेसात बॅग पोटॅश.
तेहतीस बॅग युरिया.
तेहतीस अठ्ठावीस आणि साडेसात, तेहतीस बॅग युरिया, अठ्ठावीस बॅग सुपर फॉस्फेट आणि साडेसात बॅग म्युरेट ऑफ पोटॅश.
एकरमध्ये खाली लिहा, एकरमध्ये एकरमध्ये साडेतेरा बॅग युरिया लागेल, साडे अकरा बॅग सिंगल सुपर फॉस्फेट लागेल आणि तीन बॅग पोटॅश लागेल. साडेतेरा बॅग युरिया, साडे अकरा बॅग सुपर फॉस्फेट आणि तीन बॅग पोटॅश लागेल. आणि एका गुंठ्याचा जर हिशोब केला तर चौदा किलो युरिया लागेल, चौदा किलो सुपर फॉस्फेट लागेल आणि पाच किलो पोटॅश लागेल. एका गुंठ्याला चौदा किलो युरिया, चौदा किलो सुपर फॉस्फेट आणि पाच किलो पोटॅश. आणि शेणखत किती लागेल? एका गुंठ्याला एक ट्रॅक्टर ट्रॉली शेणखत लागेल. एका गुंठ्याला एक ट्रॅक्टर ट्रॉली शेणखत, चौदा किलो युरिया, चौदा किलो सुपर फॉस्फेट, पाच किलो पोटॅश. सुपर फॉस्फेट आणि पोटॅश लागणीला पंच्याहत्तर टक्के आणि भरणीला पंचवीस टक्के. कुठं लिहून ठेवा. सुपर फॉस्फेट आणि पोटॅश लागणीला पंच्याहत्तर टक्के आणि भरणीला पंचवीस टक्के, भरणीला पंचवीस टक्के. युरिया मात्र दर महिन्याला दोन किलो या पद्धतीनं सात ते आठ महिन्यामध्ये चौदा किलो युरिया संपला पाहिजे. युरिया मात्र दर महिन्याला दोन किलो या पद्धतीनं सात ते आठ महिन्यामध्ये चौदा किलो युरिया संपला पाहिजे असे आपल्याला. आणि लागण करताना एक ट्रॉली शेणखत पडलं पाहिजे एका गुंठ्याला. तर या पद्धतीनं बेनेमळा आपल्याला तयार करायचा आहे. जोपर्यंत शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आपण बियाणं तयार करत नाही तोपर्यंत आपल्याला उत्पादन वाढीला मर्यादा आहे. तर थोडक्यात.